नमस्कार, आज आहे ना मी उडीदाच्या पापडपासून मस्त चटपटीत अशी ना चटणी बनवणार आहे. तर ही चटणी बनवायला अतिशय सोपी तर आहे, पण चवीला तर अप्रतिम अशी आपली ही चवीची चटणी बनवून तयार होते. जर तुम्हाला भाजीचा कंटाळा आला असेल तर तेव्हा देखील तुम्ही झटपट अशी ही वेगळ्या पद्धतीची पापडाची चटणी बनवू शकतात किंवा घरात भाजीला काहीच नाही तेव्हा देखील तुम्ही ही पापडाची चटणी बनवू शकतात. तर चटणी बनवण्याकरिता तर हे बघा अशा पद्धतीने मी 4 पापड घेतलेले आहे. पापड आपल्याला भाजून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही इथे ना हे पापड तळून घेतले ना तरीसुद्धा चालतात, पण तसंही आपण ह्या पापडची ना मस्त अशी फोडणी करणार आहे, त्याच्यामुळे ना मी इथं फक्त हे पापड भाजून घेतलेले आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्या पापडांचा आहे ना चुरा करून घ्यायचा आहे. जास्त बारीक करायचा नाही, थोडा जाडसरच अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आता ही पापडची चटणीला लागणारं जे एक छोटंसं वाटण मी इथं तयार करून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये मी घेतलेलं आहे इथं कोथिंबीर आणि इथं मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हिरव्या मिरच्या आवडीप्रमाणे घ्या. तर 5 लसूणच्या पाकळ्या आणि 2 मोठे चमचे इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर लसूण आणि मिरची ना इथे मी कच्चीच वापरणार आहे, कारण की ना आपण फोडणी करणार आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा हे छान असं मस्त आपण भाजून घेऊयात. तर हे बघा अशा पद्धतीने मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य टाकून घेतलेले आहे आणि आपल्याला याच्या ना छान असं हे बघा अशा पद्धतीने भरड करायची, जास्त बारीक करायचं नाही, थोडं ना जाडसरच ठेवायचं आहे अशा प्रकारे. आता लगेचच इथे ना आपण मस्त ही चटणीची फोडणी तयार करून घेऊयात. तर त्या तव्यामध्ये मी इथे ना 2 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे. तर अशा पद्धतीने आपलं जिरं चांगलं असं फुलून झालं की लगेच इथे मी ना एक मोठा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे आणि त्याला आपल्याला छान मस्त ह्या तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर ह्या पापड चटणीमध्ये आपल्याला ना भरपूर असा कांदा वापरायचा आहे, म्हणजे आपल्या ज्या पापडची चटणी ना तर तिची खूप छान मस्त ह्या कांद्यांमुळे ना चव येते. तर 2 ते 3 मिनटं आपल्याला हे कांदे चांगले परतवून घ्यायचे आहे, म्हणजे अर्धवट आपल्याला हे कांदे परतायचे, जास्त आपल्याला डार्क असा कलर करायचा नाही. तर हे बघा अशा पद्धतीने मस्त असे आपले हे कांदे ना देखील परतून झालेले आहेत. आता जो आपण काही वाटण तयार करून घेतलं होतं ना तर ते लगेच टाकायचं आहे. आता इथं आपण आहे ना मिरची आणि लसूण हा कच्चाच वापरलेला आहे, त्याच्यामुळे आहे ना कांदे जेव्हा अर्धवट असे परतून झाले ना लगेच त्याच्यामध्ये जे काही आपण वाटण तयार करून घेतलं आहे ते टाकून घ्यायचं आहे, म्हणजे तो मिरची आणि लसूणचा जो कच्चेपणा आहे ना तो पूर्णपणे निघून जातो. तर हे बघा अशा प्रकारे इथं छान असं मी परतवून घेतलेलं आहे आणि शेंगदाणे मी इथं भाजून घेतलेले वापरले होते. तर हे बघा 2-3 मिनिटांनंतर हे सगळं साहित्य देखील आपलं छान असं मस्त परतवून झालेलं आहे. जो काही लसूण आणि मिरचीचा कच्चेपणा पूर्णपणे निघून गेलेला आहे. आता याच्यामध्ये ना मी पावडर मसाले टाकून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये घेतलेले मी अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद आणि अगदी थोडीशी मी इथं लाल चटणी वापरते, कारण की इथे ना मी हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे, त्याच्यामुळं अगदी थोडीशी लाल चटणी मी वापरणार आहे. तर अशा पद्धतीने सर्व काही आपण मसाले टाकलेले आहे ना, तर व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता इथं आपले सर्व काही मसाले आहे ना ते छान मस्त असे परतवून झालेले आहेत आणि याच्यामध्ये ना एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेणार आहे. तर व्यवस्थित अशा आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर हे बघा मस्त छान असा आपला हा टोमॅटोसुद्धा मस्त मऊ झालेला आहे. तर याच्यामध्ये लगेचच आपण जो पापडाचा जो चुरा करून घेतला होता ना तर तो टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा मस्त ह्या सगळ्या मसाला जो काय आपण बनवलेला आहे ना त्याच्यामध्ये छान असं मी हे पापड मिक्स करून घ्यायचे आहेत. म्हणजे जो काही मसाला आहे ना तर तो ह्या पापडांना व्यवस्थित असा लागला जातो आणि खूप छान मस्त चवीला हे पापड लागतात. तर अशा पद्धतीने मी इथं सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि सोबतच याच्यामध्ये ना मी चवीपुरतं मीठ देखील टाकून घेणार आहे. तर पापडामध्ये मीठ असतं त्याच्यामुळे ना थोडं कमीच वापर करायचा आहे मिठाचा. व्यवस्थित असं मिक्स करून झालं की लगेच याच्यामध्ये सगळं शेवटी ना इथं मी ना अर्धा चमचा भरे ना आमचूर पावडर टाकून घेणार आहे. तर आमचूर पावडरने खूप छान मस्त आपल्या ह्या जी काही पापडची चटणी बनवते ना तर त्याच्याला अप्रतिम अशी चटपटीत चव लागते. तर खरंच मस्त असे आपले हे पापड चटणी बनवून तयार होते. आणि अगदी थोडंसं इथे ना मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने वरून मस्त अशी हिरवीगार बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर भरपूर घालायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करायचं म्हणजे आपली इथं आहे ना जी काही पापड चटणी ना ती तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपली मस्त चटपटीत पापड चटणी ना इथं तयार झालेली आणि अगदी फक्त 10 मिनिटात आपली ही जी काही पापड चटणी ना तर ती बनवून तयार होते. जास्त वेळ लागत नाही, खूप छान मस्त चवीला देखील लागते. आणि झटपट तुम्हाला काही करायचं असेल ना तर तेव्हा तुम्ही ही अशा पद्धतीची पापड चटणी नक्कीच करून बघा, खूप छान मस्त चटपटीत अशी चवीला लागते. तर कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट करून कळवा. जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.